चला, ऑडिओ व्हिडिओ एकदा क्लिअर आहे का? कन्फर्मेशन द्या. चला बाळांनो, एकदा ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर असेल कन्फर्मेशन द्या. चलो फास्ट, सगळ्या प्रश्नांची उत्तर देणार, सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला भेटणार. अप्रेंटिस जे काय असतील, अप्रेंटिस असतील, त्यांचं काहीतरी बल्ले बल्ले असेल, नाही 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 सांगेल, सगळे प्रश्न तुम्हाला आज क्लिअर होतील. चला, खूप चांगली गोष्ट आणि माझ्या दृष्टिकोनातून खूप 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 योग्य गोष्ट सध्या घडलेली आहे. सध्याला जर बघितलं असेल, तुमच्यापर्यंत एक इमेज सगळ्यांपर्यंत पोहोचते आहे आणि त्या इमेजमध्ये काय आहे सर? सध्याला आम्हाला जी इमेज देते, अचानक सरप्राईज आला. म्हणजे खरं सांगू का, मला सध्याला जपान आणि अमेरिका या दोन देशांची प्रचंड आठवण येत आहे. कारण असं आहे, कंटिन्यू अणुबॉम्ब <laughs> कंटिन्यू, पहिल्या दिवशी नागासाकी, नंतर हिरोशिमा, तुम्ही जे काय अणुबॉम्ब टाकतायत हे कंटिन्यू चालूच आहे, चालूच आहे, चालूच आहे. पण एक गोष्ट चांगलं आहे, पहिला अणुबॉम्ब होता, आता असं म्हणू शकतो की दुसरा जो अणुबॉम्ब टाकला कमीत कमी तो तरी चांगला टाकले रे बाबा हो, एवढी तरी आमची क्यू केली. ठीक आहे सर, एक मार्क तरी द्यायला पाहिजे होतं, हरकत नाही. जे तुमच्या विद्यार्थ्यांना हवं होतं शेवटी ते भेटलंय. जे तुम्हाला तर आता परत बदलणार नाही ना सर? हे बघा, मी तरी शाश्वती नाही घेऊ शकत, मी तरी शाश्वती घेऊ शकत नाही. महावितरण शॉर्ट सर्किट करू लागले. <laughs> शॉर्ट सर्किट म्हणजे तुमच्यासोबत मी सुद्धा थोडंसं शॉकिंग आहे, पण ठीक आहे. पण मला एक आनंद असा आलाय, ऍटलिस्ट विद्यार्थ्यांवर अन्याय नाही झाला या गोष्टीबद्दल. ठीक आहे, ऍटलिस्ट विद्यार्थ्यांवर तरी अन्याय नाही झाला. केंद्र सरकारने निवेदन अवघड केलं बघा. अहो काय अवघड केलंय, खूप चांगलं केलंय उलट. राहुल गांधी खूप चांगली गोष्ट केली आहे केंद्र सरांनी, अवघड काहीच केलेलं नाहीये. जे काही स्ट्रॉंगली चालू आहे सध्याला ते तेवढं स्ट्रॉंगली असलं पाहिजे, हे खूप व्यवस्थित झालेलं आहे. तर आउटसोर्सिंग वाल्यांची हवा आहे ना, सगळं सांगतो तुम्हाला. तुम्ही ते व्यवस्थित जर निवेदन वाचलं असेल आउटसोर्सिंग वाल्यांचाही तुम्हाला कळेल. तर खरंच खरं आहे का हा पोस्टर? हो, खरंच हे पोस्टर खरंच आहे. महावितरण तो सब कुछ मुमकिन है, <laughs> मुश्किल है. <laughs> चला ठीक आहे, वन बाय वन सगळ्या प्रश्नांचं उत्तर देतोय. एकदा लिंक लवकर लवकर शेअर करा प्लीज, फास्ट.
थोडंसं फास्ट लिंक शेअर करा. आता तुमच्या मनामध्ये येईल सर हे व्हॅलिड आहे का, हे प्रॉपर आहे का चुकीचं आहे? सगळ्या गोष्टी सांगतो. सगळ्यात पहिले हे व्हॅलिड आहे हे मला वाटतंय, या मागचं कारण तुम्हाला मी तुमच्या समोरच प्रूफ करतो. ठीक आहे, ही गोष्ट पूर्णपणे व्हॅलिड आहे. ठीक आहे, ही गोष्ट पूर्णपणे व्हॅलिड आहे. या मागचं कारण मी तुम्हाला एकदा सांगतो कशा पद्धतीनं आहे आणि का आहे. ठीक आहे, तर अजून एकदा कोमात नाही, सगळेच आहे पण चांगलं कोमात आहे. मागच्या वेळेस तरी निगेटिव्ह कोमात होतो, यावेळेस जरासं पॉझिटिव्ह कोमात आहे. आता इकडे लक्ष द्या, ही जी गोष्ट आली हे एकदम चांगलं आलंय. तर विद्यार्थ्यांच्या हितामध्ये तुमचं हित म्हणून खूप आनंद होत आहे. ऑबियस आहे, ऑबियस आहे. तर टाइम वाढून भेटला पाहिजे होता. नाही, ठीक आहे, टाइम मध्ये असंच काही बदल नाहीये, खूप छोटा आहे. पहिल्यांदा पंच्याहत्तर प्रश्न पंच्याहत्तर मार्क होते, आता ऐंशी प्रश्न आणि पंच्याहत्तर मार्क आहे. आणि यामध्ये फक्त, ठीक आहे, यामध्ये फक्त मी हे सांगणार नाहीये की अजून पॉसिबल चेंजेस काय होतील. मागचा जो माझा व्हिडिओ होतो तो एकदा बघा आणि आताचा व्हिडिओ, दोन्हीमध्ये तुम्हाला एक साम्यता दिसेल. डिफिकल्टी लेवल ही वाढणार नाही. डिफिकल्टी लेवल पहिल्यांदा मी बोललो तो लेंदी होणार, आता प्रचंड इझी प्रश्न येणार. आता मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगतो, खूप इझी क्वेश्चन येणार म्हणजे येणार. सध्या नॉन टेक्निकलचे जे तुम्हाला प्रश्न येणार ते खूप इझी प्रश्न येणार आहे. ओके, यस, चला आता सध्याच्या कंडिशन मध्ये पूर्णपणे इझी क्वेश्चन जे असतील ते पूर्णपणे प्रचंड असतील, फक्त नॉन व्हर्बलचे, नॉन व्हर्बलचे इझीच क्वेश्चन असतील. परंतु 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 एवढं मात्र नक्की सांगेल, टेक्निकल अजूनही वेळ आहे, जेवढं स्ट्रॉंग करता येईल करा, पण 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 नॉन टेक्निकल कडे दुर्लक्ष का करू नका, कारण सध्या इझी पॅटर्न येतोय, स्पीड ही तुमची जास्त असलीच पाहिजे. स्पीडवर तुमचा फोकस होता कामा नये, म्हणजे दुर्लक्ष होता कामा नये. स्पीडवर तुमचा जेवढं जास्त फोकस असेल, जेवढं तुम्ही स्पीडवर प्रॉपरली वर्कआउट कराल, तेवढं नॉन व्हर्बल तुमचं जास्त इन्क्रीज होणार आहे. बरं, आता मला एक सांगा, वन बाय वन सगळा पॅटर्न एकदा समजून सांगतो, सगळ्याचा सगळा पॅटर्न एकदा समजून सांगतो. ओके ओके ठीक आहे. आता सध्याच्या कंडिशनला महाडिस्कॉमची जी वेबसाईट आहे MAHADISCOM डॉट इन याच्यावर मी आलेलो आहे. बरं ठीक आहे सर, या वेबसाईटवर आहे का हे? मी आता जे काही डाउनलोड केलं होतं याच वेबसाईटवरून डाउनलोड केलंय. अं, एकदा बघू द्या कुठे सध्या आहे ते.
वन बाय वन हे इथं स्क्रोल जे होत आहे, हे जे स्क्रोल होत आहे इथे बघा, दोन मे दोन हजार पंचवीस म्हणजे आजचीच डेट आहे, आजचीच डेट आहे. ओके, दोन मे दोन हजार पंचवीस ही आजची डेट आहे. इथं ज्यावेळेस मी क्लिक करतोय त्यावेळेस इथे येत आहे की तुम्हाला जे काही ऍडव्हर्टाइजमेंट रिगार्डिंग जे रिवाइज स्ट्रक्चर दिलेलं आहे टेस्ट बद्दलचं, ते इथं तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. सगळ्या विद्यार्थ्यांच्या पॉइंट ऑफ व्ह्यू अति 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 महत्वाचा हा निर्णय ठरलाय, अतिशय महत्वाचा निर्णय ठरलेला आहे. क्लिअर? ओके, एक मिनिट, एक मिनिट फक्त, एकच मिनिट, मला असं वाटतंय एक मिनिट घेतोय फक्त. चला आता पुढे जाऊया. पुढे बघा, हे जे काही सध्याला आलेलं आहे शुद्धीपत्रक, या शुद्धीपत्रकामध्ये काय दिलंय, या शुद्धीपत्रकामध्ये काय दिलंय एकदा पॅटर्न व्यवस्थित समजून घ्या. तांत्रिक व्यवसाय म्हणजे प्रोफेशनल नॉलेजचे पंचवीस क्वेश्चन आहे ज्याच्यावर तुम्हाला पंचावन्न मार्क असणार आहेत. यानंतर रिझनिंगचे वीस क्वेश्चन्स आहे, यावर तुम्हाला दहा मार्क असणार आहेत. क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूडचे पंधरा क्वेश्चन आहे, याच्यावर साडेसात मार्क असणार आहे. आणि मराठी भाषा म्हणजे पुन्हा पंधरा क्वेश्चन साडेसात मार्क असणार आहेत. म्हणजे सांगायचा तात्पर्य, पहिल्यांदा तुमचं जे काही दीडशे मार्कांचं वेटेज होतं ते आता मार्कांचं वेटेज येऊन झालेलं आहे फक्त ऐंशी, फक्त ऐंशी हे तुमचं मार्कांचं वेटेज झालेलं आहे. तुमचं मार्कांचं वेटेज असेल तर ते फक्त ऐंशी. बरं सर, प्रश्नांची संख्या काय झाली आहे? प्रश्न झालेले आहे पंच्याहत्तर आणि आमच्याकडे वेळ किती आहे? पंच्याहत्तर मिनिटे. मग आता या ठिकाणी काय काय होऊ शकतंय, या ठिकाणी पॉसिबिलिटी काय काय असू शकते? पुन्हा मी माझ्या मतावर ठाम आहे, माझ्या मतावर पूर्णपणे ठाम आहे. मग आता या ठिकाणी काय रिव्हर्स बॉल येऊ शकतो, त्याची पॉसिबिलिटी काय असू शकते, पहिलं थोडंसं लक्ष द्या. यस, मी तुम्हाला जे काही टाइम मॅनेजमेंट असेल त्याबद्दलही थोडंसं प्रॉपरली सांगेल, फक्त एकदा थोडंसं लक्ष द्या. आता पॉसिबिलिटी पूर्णपणे बदलल्या आहेत, पॉसिबिलिटी या पूर्णपणे बदललेल्या आहे. ओके सर, नॉन टेकचे पहिल्यापेक्षा दहा टक्क्याने वेटेज वाढत आहे. यस, हेही थोडंसं मला सांगायचं, थोडंसं चिल मारूया आपण.
आता पहिल्या पॅटर्न मध्ये जर बघितलं, पहिल्या वीस क्वेश्चन दहा मार्क, पंधरा क्वेश्चन साडेसात, पंधरा क्वेश्चन साडेसात. पहिल्याशी जर कम्पेअर केलं पहिल्याशी जर कम्पेअर केलं टोटल मार्क्स आणि टोटल नॉन टेक याचा मधला फरक होता. आता ऐंशी मार्क आणि टोटल यामधला फरक आहे, पर्सेंटेज मध्ये फरक आहे. परंतु पहिल्यांदा जो एका क्वेश्चनला मार्क होता आता सुद्धा तेवढंच आहे. पहिल्यांदा जी निगेटिव्ह मार्किंग होती आता सुद्धा तेवढीच आहे. आता यामध्ये पॉसिबल चान्सेस काय आहे बघा, मी टेक्निकल बद्दल बोलू शकत नाही कारण की टेक्निकल हा माझा विषय नाहीच आहे. मी टेक्निकल बद्दल अजूनपर्यंत कधीच भाष्य केले नाहीये. नॉन टेक्निकल बद्दल जे मला सांगायचंय त्याबद्दल तुम्हाला सांगतो, थोडस नॉन टेक्निकल बद्दल सांगतोय. सर टाइम खूप वेस्ट होणार, स्टडी कोणता करायचा म्हणून काही टाइम वेस्ट होणार. सध्या हे जे काही अपडेट आलेली आहे याच्यावर बघूया. सध्या तरी ही वेबसाईटवर आहे, सध्या तरी ही अपडेट आपल्याला वेबसाईटवर आलेली आहे आणि त्यानुसार सध्या मी जे बोलतोय या वेबसाईटच्या अपडेटवरून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवतोय. क्लिअर? यस. केंद्र सर लवकरच लाईव्ह येतील, त्याबद्दल तुम्हाला ते प्रॉपरली अपडेट पण देतील. बट बिफोर that मला जे सांगायचं आहे थोडंसं लक्ष द्यावा प्लीज, थोडंसं लक्ष द्यावा. या सगळ्या गोष्टींमध्ये या सगळ्या गोष्टींमध्ये जर याचं वेटेज काढलंय साडेसात साडेसात पंधरा आणि हे दहा, पंचवीस मार्क्स तुम्हाला असणार आहे. पंचवीस मार्क्स तुम्हाला असणार आहे आउट ऑफ एटी. ऐंशी पैकी पंचवीस मार्क हे नॉन टेक्निकल सब्जेक्टला असणार आहे. अजूनही मी तुम्हाला एक विनंती करेल, तुमचा जो नॉन टेक्निकलचा अभ्यास होता तो त्याच प्रकारे असू द्या. टेक्निकलचा अभ्यास जो होता त्याला अजून थोडीशी ताकद लावा, परंतु परंतु दोन्ही विषयांना पॅरलल घेऊन चला, दोन्ही विषयांना पॅरलल घेऊन चला. आता तुमचं तर ठीक आहे, आता आमच्यासारख्याचे विचारा किती प्रॉब्लेम होतील. आम्हाला प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस क्वेश्चन डिफिकल्टी चेंज करावी लागते प्रत्येक वेळेस. ठीक आहे, आता याबद्दल मी रोहित नंतर सांगेल, याचा अनालिसिस मी निवांत करेल, एकदम प्रॉपरली अभ्यास करेल, याबद्दल काय काय चेंजेस असतील काय काय नाही सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगेल, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला नंतर समजून सांगेल. पण पहिल्यांदा हे पंचवीस क्वेश्चन जे तुम्हाला येत आहेत आउट ऑफ एटी, याचं पर्सेंटेज किती आहे सर? हे येत आहे आम्हाला five by four. Five by four म्हणजे पंचवीस पाच एकशे पंचवीस डिवाइड बाय चार, हे आपल्याला ते एकतीस पॉईंट पंच्याहत्तर टक्के, एकतीस पॉईंट पंच्याहत्तर टक्के वेटेज तुमच्या नॉन टेक्निकलला आहे. मोठा मोठा जरी काढलं तर बत्तीस टक्के तुमच्या नॉन टेक्निकलला, अप्रोक्सिमेशन इथं शक्यच नाही, पण एकतीस पॉईंट पंच्याहत्तर टक्के हे तुमच्या नॉन टेक्निकलला सध्याला वेटेज आहे.
यस, सर्वांना समजतंय? आता झिरो मार्क्स चालेल, मायनस झिरो चालेल किंवा यांना प्रत्येकाला जी कंडिशन अगोदर दिली होती याबद्दल थोडासा मला आरटीआय किंवा इन्फॉर्मेशन अजून घ्यावी लागेल. जसं की अगोदर सांगितलं होतं, अगोदरच्या याच्यामध्ये कंडिशन होती नॉन झिरो मार्क्स अलाउड नाहीये, निगेटिव्ह मार्क्स अलाउड नाहीये किंवा अजून काही प्रोटोकॉल्स होते, काही नियम होते. आता असं काहीतरी सध्याला या शुद्धीपत्रकामध्ये मेन्शन करण्यात आलेली नाही. सर डिफिकल्टी लेवल कैसे है? डिफिकल्टी लेवल पहले जो था वही रहेगा, लेकिन अब जो क्वेश्चन की लेंथ है पहले से कम हो जाएगी. क्वेश्चन आता लेंदी येणार नाही, पण डिफिकल्टी लेवल तीच असणार आहे. ज्या वेळेस एका क्वेश्चनला दोन मार्क होते, एका क्वेश्चनला दोन मार्क होते, तिथं लेंदी प्रश्न येत होते. परंतु ज्या वेळेस आता सध्याच्या कंडिशनमध्ये एका क्वेश्चनला अर्धा मार्क आहे, म्हणजे क्वेश्चनची डिफिकल्टी तीच राहणार, पण लेंदी प्रश्न असणार नाही. मी माझ्या या मतावर ठाम आहे, पहिले पण होतो आणि आता सुद्धा आहे. Is that clear? Yes. चला पुढे चलूया. सर आउटसोर्सिंग वाल्याचे जास्त मार्क्स वगैरे वगैरे. चला आपण एक एक मुद्दा वाचून घेऊया. एक एक मुद्दा इथं व्यवस्थित समजून घ्या. इथं दिलेला आहे टीप, मूळ जाहिरातीनुसार संबंधित परीक्षामधील नेम ऑफ टेस्ट प्रश्नांची संख्या आणि गुण यामध्ये तुलनात्मक प्रमाणचे वेटेज हे उक्त सुधारित परीक्षेच्या स्वरूपमध्ये अबाधित ठेवण्यात येत आहे, असे हे आता म्हटलंय. काय माहिती बाबा काय होतं. उमेदवारांनी दिलेल्या प्रत्येक चुकीच्या उत्तरांना दंड म्हणून एक छेद चार म्हणजे शून्य पॉईंट पंचवीस टक्के नाही हो, त्यांना एकदा मेसेज करून टाका, हे शून्य पॉईंट पंचवीस टक्के नाही, याला पंचवीस टक्के म्हणतात. इथं एकदम चुकीचं दिलंय, चुकीचं दिलेलं आहे. मी याच्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकतो बरं. हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पाठवा. एक छेद चार याला शून्य पॉईंट पंचवीस म्हणतात, याला शून्य पॉईंट पंचवीस टक्के एवढं नाही म्हणत, याला शून्य पॉईंट पंचवीस टक्के एवढं म्हणत नाही. हा व्हिडिओ एकदा पाठवा त्यांच्यापर्यंत. <laughs> ठीक आहे, याच्यावर मी ऑब्जेक्शन घेऊ शकतो. ठीक आहे, याला शून्य पॉईंट पंचवीस टक्के नाही तर याला पंचवीस टक्के एवढं म्हणा. त्यांना सांगा बरं, शून्य पॉईंट पंचवीस टक्के नसतं, हे पंचवीस टक्के असतं. चला आता पुढे जाऊया. इतके गुण दंड म्हणून प्राप्त गुणांमध्ये वजा करण्यात येऊन अंतिम गुण ग्राह्य धरण्यात येतील. तथापि उमेदवाराने एखाद्या प्रश्नाचे उत्तर न दिल्यास त्याला काही पेनल्टी लागणार नाही. सगळं जशाच्या तसं आहे. सध्या तरी जे मी तुम्हाला वाचून दाखवतो ते आहे महाडिस्कॉम डॉट इन. सध्या तरी जी अपडेट मी तुम्हाला सगळंच सगळं सांगतोय ही आहे महाडिस्कॉम डॉट इन. ठीक आहे, याच्यावरून त्यांनी दिलेली आहे. क्लिअर? हा, शून्य पॉईंट पंचवीस टक्के म्हणजे किती माहितीये का तुम्हाला?
<laughs> पंचवीस टक्के म्हणजे एक छेद चार. ओके, आणि शून्य पॉईंट पंचवीस टक्के म्हणजे एक छेद चारशे. एक छेद चारशे खूप मोठा फरक आहे, खूप मोठा फरक आहे. <laughs> ठीक आहे, ते चुकून काहीतरी झालं असेल पण ते करेक्शन करायला लावा, नाही तर भविष्यामध्ये पुन्हा या गोष्टीमुळं माझ्यासारखा येडाचा कोर्टामध्ये चालल्या जाईल, कट ऑफ कुठल्या कुठं होईल, तसं व्हायला नको. ते थोडंसं एवढं देत आहेत, वेबसाईटवर देत आहेत. आता ही वेबसाईट कितपर्यंत तुम्हाला माहिती आहे, MAHADISCOM डॉट इन हे सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे, चलो पुढे बघूया. यामध्ये एवढं तर कळालेलं आहे की एक वन बाय फोर म्हणजे ट्वेंटी फाय पर्सेंट ही निगेटिव्ह मार्किंग आहे. ओके, आता पुढे चलूया. पुढे म्हणलेलं आहे सदर जाहिरातीमध्ये मुद्दा क्रमांक सात पॉईंट सहा पुढील प्रमाणे वाचण्यात यावे. ओके, म्हणजे अगोदरची जी आपला जाहिरात आली होती त्यामधला सात पॉईंट सहा क्रमांक आता यामध्ये चेंजेस करण्यात आलेले आहे. बघा, ओके, हा, विशाल म्हणतो सर त्यांना लई ताण आहे. <laughs> ओके ठीक आहे, ताण आहे. बरं, पुढील प्रमाणे वाचण्यात यावे. उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेत ऐंशी गुणांपैकी प्राप्त गुणांचे रूपांतर नव्वद गुणांमध्ये करून त्यामध्ये बाह्य स्वतंत्र कंत्राटी कामगारांना दहा गुणांपैकी अनुभवाप्रमाणे प्राप्त असे एकूण शंभर गुणांपैकी प्राप्त गुणांच्या आधारे निवड यादी किंवा निकाल तयार करण्यात येईल. वा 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 वा, क्या बात है, क्या बात है. म्हणजे दहा गुणांपैकी प्रपोर्शनल मध्ये शंभरशी करून त्यांना आपल्याला काहीतरी मार्क देण्यात येतील. एखाद्या पर्टिक्युलर कॅन्डिडेटला ज्या वेळेस दहा असतील, दहाशी कंपेअर केल्या जाईल ते मार्क इथं त्यांनी म्हटलेलं आहे शंभर गुणांच्या दहा गुणांपैकी अनुभवाप्रमाणे प्राप्त असे गुण शंभर गुणांपैकी प्राप्त गुणांच्या आधारे निवड किंवा यादी निकाल तयार करण्यात येईल. म्हणजे सध्याच्या कंडिशन मध्ये कंत्राटी कामगार जे आहेत त्यांनी तरी या गोष्टीला ओके त्यांनी या गोष्टीला थोडस व्यवस्थित समजून घ्यावं. ठीक आहे, पण एवढं मात्र नक्की आहे, अभ्यास सोडायचा नाही. क्लिअर? चलो आता थोडस पुढे चलूया. पुढे काय म्हणण्यात आलेलं आहे, उमेदवारांना शून्य अथवा त्यापेक्षा गणित कमी गुण प्राप्त होतील अशा उमेदवारांचा निकालाकरिता विचार करण्यात येणार नाही. काही लोकांचं असं म्हणणं होतं, ठीक आहे सर आम्हाला जर शून्य मार्क मिळाले तर हा आता हा जो पॉइंट आहे हा जो पॉइंट आहे हा विषय निहाय असा शब्द वापरलेला नाही.
आता तुमचे सगळे डाऊट या गोष्टीवर क्लिअर होतील, थोडस समोर लक्ष द्या. जर उमेदवारांना शून्य अथवा त्यापेक्षा कमी गुण प्राप्त होतील अशा उमेदवारांचा निकालाकरता विचार करण्यात येणार नाही. अरे पण हे शून्य किंवा त्यापेक्षा कमी गुण हे तुम्हाला म्हणायचं कशावर आहे? हे विषयानुसार म्हणायचं आहे की हे तुम्हाला सगळ्यांचं मिळून म्हणायचं आहे? अजून याबद्दल इथे काही स्पष्टपणा दिसत नाही. चलो समजलाय? चला समजलं, एकदा रिप्लाय करा. इथे जर हे वाक्य व्यवस्थित वाचलं, यामध्ये विषयानुसार काहीच देण्यात आलेलं नाही, काहीच नाही देण्यात आलेलं. क्लिअर झालंय? म्हणजे सगळ्या विषयांमध्ये मिळून तुम्हाला शून्य मार्क असं म्हटलंय का प्रत्येक विषयामध्ये तुम्हाला शून्य मार्कापेक्षा जास्त घ्यावं लागतील असं सुद्धा इथं म्हटलेलं नाहीये. उमेदवारांना शून्य अथवा त्यापेक्षा कमी कमी गुण प्राप्त होतील अशा उमेदवारांचा निकालाकरता विचार करता येणार नाही या वाक्यावरून तरी असं दिसतंय. ओव्हरऑल सगळ्या विषयाबद्दल बोलताय, ओव्हरऑल विषयांबद्दल बोलताय असं या वाक्यानुसार स्पष्ट होत आहे. कारण इथं विषयानुसार किंवा विषया अभिमुख असं काही इथं बोलण्यात आलेलं नाही. याबद्दल स्पष्टता लवकरच तुमच्यापर्यंत देण्याचा मी प्रयत्न करेल की नेमकं प्रत्येक सब्जेक्टमध्ये तुम्हाला कंपल्सरी किती मार्क घ्यावं लागतील. चला आता पुढे चालूया. मूळ जाहिरातीप्रमाणे असं यापूर्वी प्रसिद्ध करण्यात आल्या प्रसिद्ध पत्रक शुद्ध पद्धतीतील अटी व शर्ती अबाधित राहतील, बाकीच्या सगळ्या सेम आहे. हॉल तिकीट तुम्हाला या वेबसाईटवर येल्या जातील आणि बाकीचं यामध्ये तुम्हाला काहीच नाहीये. दिनांक देण्यात आली दोन पाच दोन हजार पंचवीस. तर असं ओव्हरऑल इथं सगळ्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे. उपविषय शून्य की पूर्ण ऐंशी पैकी याबद्दलच अजून इथे अपडेट देत नाहीये त्या स्टेटमेंटचा तरी. ओके सर, टेक्निकल सब्जेक्टचा मास्टरला वाईट वाटत होतं, सिलेबस चेंज झाला म्हणून त्यांचं दुकान बंद झालं असतं, असं काहीच नाहीये, असं काहीच नाहीये. कोणाचं कोणा वाचून दुकान बंद होत नाही. आणि इथं दुकान म्हटल्यापेक्षा इथं प्रत्येकाला एक शिकवण्याची जी एक कळकळीची इच्छा असते, त्यामुळे इथं कोणाचं दुकान बंद होत नाही, कोणाचं चालू होत नाही, कोणाचं काहीच नाही. हा, फक्त एवढं मात्र मी नक्की करतो, मी पहिल्यापासून कोणत्या गोष्टीच्या अपोजिटमध्ये आहे, विद्यार्थ्यांना घाबरून पैसा जो कमवतो मी त्याच्या अपोजिटमध्ये. मी पहिल्यापासून माझा एक शब्द असतो की डर का पैसा है भैया, विद्यार्थ्यांना घाबरून पैसा कमवणं हे कम्प्लिटली चुकीचं आहे. आणि तुम्ही गोष्ट ऑब्झर्व केली असेल आयुष्यात अजूनपर्यंत तरी कधीच कोणाला मी अशा पद्धतीनं गाईड नाही केलं की विद्यार्थ्यांचं मानसिक खच्चीकरण होणार. यासोबत तुम्ही सगळे तरी माझ्याशी सहमत असाल.
यस, आणि यामुळं टेक्निकल, नॉन टेक्निकल असे जे तुम्ही पार्ट पाडतायत त्यामुळं काही फरक नाहीये. मी तुम्हाला पहिलेही बोललो होतो, भलेही नॉन टेक्निकलचा वेटेज वाढला असेल, डिफिकल्टीमध्ये काही फरक नाही पडणार, लेंथ वाढणार आहे. आता मी त्या शब्दाला पूर्णपणे ठाम आहे. भलेही भलेही त्या नॉन टेक्निकलचे वेटेज कमी झालं तरी डिफिकल्ट लेवलला फरक पडणार नाही, लेंथ कमी होणार आहे. आजही मी त्या गोष्टीवर ठाम आहे, डिफिकल्टीमध्ये काडी मात्र फरक पडणार नाही. Is that clear? आणि एक गोष्ट लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात घ्या बाळांनो, तुम्ही इथं आलेला आहे प्रिपरेशनला, तुम्ही इथं आलेला आहात अभ्यासाला, तुम्ही इथं आलेला आहात तुमचं करिअर स्टेबल करायला, जॉब घ्यायला. इथं तुम्ही बाकीच्या गोष्टींमध्ये पडू नये अशी तरी माझी कळकळीची विनंती आहे. कोणाला काय वाटतं, कोणाला काय नाही वाटत, कोणाचं काय आहे, कोणाचं काय नाही आहे, जे असेल नसेल, उद्या तर एवढं मान्य करा, वरती बघणारा आहे. एक म्हणतात ना, माझा एक जवळचा मित्र आहे नेहमी म्हणतो, माझा जवळचा मित्र आहे नेहमी म्हणतो, जिसकी सोच में खोट उसकी झोली में पत्थर, हे नेहमी म्हणतो. जर तुमच्या विचारांमध्ये काही खोट असेल तर तुमच्या झोलीमध्ये वरचा दगडच टाकणार आहे, सोनं चांदी टाकणार नाही. सोच व्यवस्थित ठेवायची आहे, अभ्यासाला लागायचं आहे. या गोष्टीच्या व्यतिरिक्त बाकी विचार करू नका, पॉझिटिव्हली पेटा. आणि आपलं जे काही सध्या चालू आहे ऑनलाईन लेक्चर्स, बाकीच्या गोष्टी, सध्या युट्यूबवर लाईव्ह येणं, हे सगळं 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 आपल्याला एक साथ सुरू करायचं आहे. Is that clear? सर्वांना समजलंय? हो हो, नॉन टेक्निकलला तसेच मार्क चालतील, point two five, point five, point seven five आणि one, one point two five, one point five असेच मार्क चालतील जे पहिला पॅटर्न होता. आपली सिरीज कंटिन्यू ठेवायची आहे का? एकदा प्लीज रिप्लाय द्यायचा आहे सर्वांनी. आणि आता काही लोक असतील, अरे आता काही सिरीजचा हे नाही, आता काही इम्पॉर्टन्स नाही, आता असं नाही, करू नका. तुम्हाला स्पीडला महत्व देऊन पंचवीस पैकी पंचवीस मार्क घेणं गरजेचं आहे. एकतीस पॉईंट दो दोन पाच percent, thirty one point two five percent एवढं वेटेज आहे, कमी वेटेज नाही आहे. Thirty one point two five एवढं वेटेज आहे बाळांनो, कमी वेटेज नाहीये. त्यामुळं या गोष्टीला थोडस सिरियसली घ्या, याला लाईटली घेऊ नका प्लीज. टोटल तुम्हाला हे दहा आणि हे पंधरा, पंचवीस मार्क ऐंशी पैकी आहेत. यामुळं पर्सेंटेज वाईज नॉन टेक्निकलचं वेटेज जास्त आहे. स्पीड, कमी स्पीडमध्ये जास्त तुमचं उत्तर येणं गरजेचं आहे. याबद्दल अजून निवांत करेल.
एक काहीतरी नवीन व्हिडिओ तुम्हाला घेऊन येईल. पुन्हा काय करायचं, काय चेंज करायचं, टेस्ट सिरीजमध्ये मी आता ही माझी तिसरी वेळ आहे टेस्ट सिरीजमध्ये चेंज करण्याची, हरकत नाही तुमच्यासाठी. आता तरी मला टेस्ट सिरीजमध्ये चेंज करायला आनंद होईल, कारण की हा रिझल्ट तुमच्या फेवरमध्ये लागलेला आहे. आता मी आरामशीर आणि आनंदाने टेस्ट सिरीजमध्ये चेंजेस करू शकेन. क्लिअर बाळांनो? फक्त सिरीज रेग्युलर करा आणि स्पीडमध्ये ठेवायचं आहे. ओके गाईज, चलो सध्याला तुम्हाला जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एकदा लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढचे जे काही ऍक्टिव्हिटी चालतील ते युट्यूबवर आणि आपल्या बॅचेस दोन्हीकडे पॅरलल चालणार आहेत, कुठेच इथे अडचण येणार नाही. Is that clear? Negative marking one fourth असणार आहे, निगेटिव्ह मार्किंग वन फोर्थ असणार आहे. चला ना राव, एवढी चांगली न्यूज घेऊन आलोय, लाईक तर ठोका, काय को कंजूसी कर रे. तर आउटसोर्सचा मार्किंग बद्दल सांगा, सांगितलंय ना, म्हणजे जे तुमचे दहा मार्काशी रिलेटेड असतील ते शंभरशी कम्पेअर करून तुम्हाला मिळल्या जाईल. आउटसोर्सिंगचा दहाशी कम्पेअर करून शंभरशी तुम्हाला तिथं मॅनेज करून दिल्या जाईल. Negative marking one fourth, negative marking one fourth. चला यार एकदा लाईक करा, एवढं चांगला हे घेऊन आलोय. याच्यावर एकदा स्पेशली अजून एकदा घेऊन येतो. सर आवाज गेला, आवाज गेलाय का? हॅलो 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 गेला? हॅलो हॅलो आहे. चलो फिर भेटूया आपण आपल्या युट्यूबवर लाईव्ह मध्ये. सध्या आजचा दिवस सगळ्यांनी चिल मारा, आज काही लाईव्ह येत नाही. आजचे प्रश्न हे मला पुन्हा डिझाईन करायचे आहे युट्यूबवर लाईव्ह येण्यासाठी, तर थोडंसं आजचे लेक्चर्स आपण स्टॉप ठेवूया. उद्यापासून याच वे मध्ये पुन्हा आपण लाईव्ह येणार आहोत. Thank you so much, bye, love you all, take care, thank you.